भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आज आपल्या सोबत आहेत. काय साताऱ्याच्या विकासासाठी ते निवडून आल्यानंतर कामकाज करणार आहेत, आपण त्यांच्याशीच चर्चा करूया. आज आपल्या इथे अनेक प्रश्न भेडसावत आहेत. गेल्या 10 वर्षापासून रस्त्यांचे प्रश्न असतील, दलित वस्ती सुधार योजनांचे प्रश्न असतील. आज त्रिशंकू भागात आपल्या इथं काही दलित वस्ती आपल्या हद्दीत आलेल्या आहेत, तर त्या भागाने अनेक प्रश्न आहेत, ते कसे सोडवणूक करणार तुम्ही?
रस्त्यांच्या बाबतीत जर म्हणलं तर रस्त्यांचे गेले 2 वर्षापूर्वी बऱ्यापैकी रस्ते राज्य ह्याच्यातनं म्हणजे राज्य महाराष्ट्र शासनाकडनं आपल्या बरेचसे फंड आले, बरेचसे रस्ते आपण म्हणजे प्रशासन होतं, प्रशासनाने केले होते. पण मेपासनं ते जवळजवळ ऑगस्टपर्यंत पाऊस चालू होता, त्यामुळे परत रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. पण आपण ते सगळे आता कॉन्क्रिटीकरणाकडे हळूहळू वळतोय. त्यासाठी शिवेंद्रराजेंनी पुढाकार घेऊन त्यांच्या माध्यमातून अनेक रस्ते म्हणजे भूविकास बँकेपासून ते जुना RTO office असू देत किंवा तुम्ही ह्याच्यापासून गेला पोहे नाका ते कनिष्क हॉल जो आहे तिथं सुद्धा कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. रस्त्याची आता हळूहळू कॉन्क्रीट झाल्यानंतर रस्त्याची चांगली परिस्थिती तयार होईल.
दलित वस्त्यांमध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. स्वच्छता नाही, अंतर्गत रस्ते खराब आहेत, मंदिरांची दुरवस्था आहे, त्या संदर्भात काय करणार?
असं म्हणता येणार नाही दुरावस्था आहे असं, पण काय मेंटेनन्स हा दर एक 10 वर्षानं 12 वर्षानं हे करायला लागतो. म्हणजे कुठलं सुद्धा आपलं घर जरी असेल तर त्याचा मेंटेनन्स करायला लागतो. पण थोडं कुठं दरवाजे खिडक्या काय मोडल्या असतील तर आपण करून निश्चित करून घेऊ. आणि रस्त्याच्या बाबतीत जर म्हणला तुम्ही तर आमचा कुपर कारखान्यापाशी मेट परिसर आहे, तर आपण एकदा अवश्य संध्याकाळचा व्हिजिट करून या. तिथे काय परिस्थिती तुम्हाला लक्षात येईल. रस्ते आणि तिथे दिवाबत्ती जी केलेली आहे ती आपल्या शहरात तुम्हाला बघता येणार नाही या बघायला मिळणार नाही, अशा क्वालिटीचं आपण तिथं काम केलेलं आहे.